छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत प्रत्येक जाती धर्माचे लोक सोबत होते. त्यांची फौज त्यांची मुस्लिम समाजाची होती, त्यांचे अंगरक्षक मुस्लिम समाजाचे होते. संभाजी महाराजांच्या सोबत ते होते आणि ते स्वतः म्हणायचे, ते स्वतः सांगायचे की आमची लढा कुठलाही धर्माच्या विरुद्ध नाहीये, कुठला जातीच्या विरुद्ध नाहीये, या स्वराज्याची लढा आहे. तर काँग्रेसच एक असा पक्ष आहे या देशामध्ये जो सर्वसाधारण लोकांसोबत उभा असतो आणि नेतृत्व प्रदान करण्याचं काम या देशामध्ये जर कोणी केलं असेल तर काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. काँग्रेस पक्षामध्ये हे सगळे दुष्प्रचार करण्याचा पाप या देशामध्ये, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी नेहमी करत असते.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस प्रदेशाध्यक्षाचा पदभार आज हर्षवर्धन सपकाळ यांनी स्वीकारलेला आहे. नेमकं काँग्रेसमध्ये सुरू तरी आहे का असा प्रश्न अनेक लोक विचारतात किंवा सत्ताधारी कायम टार्गेट करतात काँग्रेसला. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपल्या सोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नसीम खान सर आहे. सर, प्रथमतः तुमचं letsup मराठीमध्ये मी स्वागत करतो.
धन्यवाद.
आज पदभार स्वीकारला नवीन प्रदेशाध्यक्षांनी, तुम्हाला वाटतं येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसची आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आहे प्रगती पुस्तक सुधारेल?
निश्चितपणे सकपाळजी खूप जुने आणि जमिनी स्तरावर काम करणारे काँग्रेसचे कार्यकर्ते आणि म्हणून एक नेते झालेले आहेत. अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव राहिलेले आहेत. राजीव गांधी पंचायतचे ते पदाधिकारी होते, आमदार होते आणि त्यांना महाराष्ट्राबद्दल बऱ्यापैकी माहीत आहे, राजकारण माहीत आहे. आणि काँग्रेस पक्षाने एक साधारण परिवाराच्या कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या अध्यक्षपदासारखा एक मोठ्या पदावर त्यांची नियुक्ती केलेली आहे आणि आज त्यांनी पदभार ग्रहण केलेला आहे. आणि सर्व नेते आपण बघितला की सर्व नेते उपस्थित होते आणि निश्चितपणे सकपालजीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी या राज्यामध्ये मजबूतीने पुढे जाईल आणि काँग्रेस राज्यात बळकट होईल.
तुम्ही म्हटले ते अगदी बरोबर आहे. <clears throat> काँग्रेसमध्ये अशा पद्धतीने एक ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता जो बूथ कार्यकर्तापासून तर जिल्हा परिषद अध्यक्षपर्यंत अशा नेत्याची निवड करून प्रथमतः प्रदेश अध्यक्ष पदावरती त्यांना बसवलं आहे. त्यामुळे कुठेतरी संघटना बांधण्याचा अनुभव त्यांना चांगला आहे. म्हणजे तळागाळातील जो काँग्रेस प्रत्येक गावागावात पोहोचलेला आहे तो काँग्रेस अधिक मजबूत येत्या काळात होणार आहे.
निश्चितपणे होईल. आणि काँग्रेस पक्षाची नेहमीची ही पद्धती राहिलेली आहे. कितीही साधारण माणूस असो, आमचे आज काँग्रेस पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, एक वेळी ते ब्लॉक काँग्रेस समितीचे अध्यक्ष होते, मिल कामगार होते, आज ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, राज्यसभाचे विरोधी पक्ष नेते आहेत, अनेक वेळा ते केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत. तर काँग्रेसच एक असा पक्ष आहे या देशामध्ये जो सर्वसाधारण लोकांसोबत उभा असतो आणि नेतृत्व प्रदान करण्याचं काम या देशामध्ये जर कोणी केलं असेल तर काँग्रेस पक्षाने केलेलं आहे.
हर्षवर्धन सपकाळांचं नाव अचानक आल्यामुळे काही काँग्रेसचे नेते जर आपण बोटावर मोजले तर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, त्यासोबत बाळासाहेब थोरात जे काँग्रेस ज्येष्ठ, ते नाराज असल्याचं आता बोललं जाते, कारण त्याच कार्यक्रमाला देखील दिसले नाही टिळक भवनमध्ये.
नाही नाही, हे सगळे दुष्प्रचार आहे. कोणी नाराज नाहीये. बाळासाहेबांचा पूर्वनियोजित कार्यक्रममुळे ते येऊ शकले नाहीये. कदाचित आता पुढच्या कार्यक्रमामध्ये ते येतील. पृथ्वीराज बाबा ते पण पुढच्या नियोजित कार्यक्रमामुळे बाहेर आउट ऑफ मुंबई असल्यामुळे ते हजर राहू शकले नाही. शिंदे साहेब होते, नाना पटोले साहेब होते, वासनिक साहेब होते, माणिकराव ठाकरेजी होते, आम्ही सगळे होतो. तर सगळे नेते एकजूट आहेत. काँग्रेस पक्षामध्ये हे सगळे दुष्प्रचार करण्याचा पाप या देशामध्ये, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी नेहमी करत असते, त्याच्यापैकी हा एक भाग आहे.
आता सत्ताधाऱ्यांचा प्रश्न तुम्हाला विचारतो. एक प्रकारे मुख्यमंत्र्यांची एक वॉर रूम आहे, त्यानंतर उपमुख्यमंत्री आपले जे आहे राज्याचे म्हणजे अर्थमंत्री अजित पवार यांनी देखील त्यांचं एक प्रकारचं एक कक्ष तयार केले, तिथं ते सगळ्या नियोजन बघणार, सगळ्या व्यवस्थित योजना राबवल्या जाते. तशाच पद्धतीने राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री, राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील असं नियोजन केलंय. तीन तीन अशा पद्धतीचे म्हणजे काही कसं वाटतं तुम्हाला या तिन्ही?
नाही, चांगला आहे, चांगली पद्धत आहे. तिन्ही नेत्यांनी वॉर रूम उघडून एकमेकावर वार करत राहायला पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद. शेवटचा एक प्रश्न राहिला. छावा चित्रपट सध्या खूप चर्चा आहे राज्यभर. त्या छावा चित्रपटामध्ये एक डायलॉग आहे, त्या डायलॉग संदर्भात आता चर्चा सुरू झाली दोन समाजांमध्ये, यामुळे ते निर्माण होऊ जाऊ शकतं का? तुम्ही या वक्तव्याकडे, या डायलॉगवर काय तुमचे म्हणजे स्पष्टीकरण किंवा मग तुमची काय भूमिका असेल?
तुम्ही पिक्चरला बाजूला सारा, छत्रपती शिवरायांचा इतिहास वाचा, संभाजी महाराजांचा इतिहास वाचा. त्यांनी नेहमी हे सांगितलेलं आहे की ही आमची लढा, त्या वेळची जो ऐतिहासिक लढा होती ती लढा कुठलाही धर्माच्या विरुद्ध नव्हती, कुठल्या जातीच्या विरुद्ध नव्हती, ती लढा स्वराज्यासाठी लढा होती आणि ती लढा स्वराज्यासाठी लढलेली आहे.
स्वराज्य.
आणि त्या पिक्चरमध्ये सुद्धा काय ट्विस्ट झाला असेल मला माहीत नाहीये. हिस्टोरी जे इतिहास आहे, राज्याचा जो मूल इतिहास आहे, मूल गभारा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत प्रत्येक जाती धर्माचे लोक सोबत होते. त्यांची फौज त्यांची मुस्लिम समाजाची होती, त्यांचे अंगरक्षक मुस्लिम समाजाचे होते, संभाजी महाराजांच्या सोबत ते होते. आणि ते स्वतः म्हणायचे, ते स्वतः सांगायचे की आमची लढा कुठलाही धर्माच्या विरुद्ध नाहीये, कुठला जातीच्या विरुद्ध नाहीये, या स्वराज्याची लढा आहे. आणि तो स्वराज्याची लढा होती आणि त्या नजरेने ते बघितलं पाहिजे.
धन्यवाद नसीमभाई, तुम्ही letsup सोबत बोलल्यामुळे. निश्चितच काँग्रेसमध्ये कोणत्याही प्रकारच्या नेत्यांमध्ये अंतर्गत वाद नाही, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष आगामी निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्याची निवडणूक होणार आहे, त्यामध्ये मजबूतीने पुढे येईल असा विश्वास नसीम खान यांनी व्यक्त केला आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.